तिथे पटक पटक के मारेंगे असा धमकीवजा इशारा भाजप खासदार निशिकांत दुबेंनी दिला तो उद्धव आणि raj thackeray या बंधूंना. आणि पटक पटक के मारेंगे बाबत निशिकांत दुबेंना जाब विचारला तो काँग्रेसच्या महिला खासदारांनी. मुंबईच्या varsha gaikwad, चंद्रपूरच्या pratibha dhanorkar आणि धुळ्याच्या shubha bachhav या तिन्ही महिला खासदारांनी संसदेच्या lobby मध्ये निशिकांत दुबेंना गाठलं आणि पटक पटक के मारेंगे वक्तव्याबाबत जाब विचारल्याचं म्हटलंय. तसंच त्या तिन्ही खासदारांनी जय महाराष्ट्राच्या घोषणा देत निशिकांत दुबेंना देखील jai maharashtra म्हणायला भाग पाडल्याचा दावा varsha gaikwad यांनी केला. निशिकांत दुबेंना संसदेच्या lobby त कशा प्रकारे जाब विचारला याबाबत काँग्रेसच्या तिन्ही महिला खासदार काय म्हणतायत पाहूया.
आम्ही अ, सर्व खासदार अ, महाराष्ट्रातले वर्षाताई अ, गायकवाड, त्याचप्रमाणे खासदार आपल्या अ, अ, प्रतिभाताई धानोरकर आणि आपले महाराष्ट्रातले बाकी सगळे खासदार आम्ही होतो. आणि आम्ही lobby मधून अ, कॅन्टीनकडे जात होतो, तर तिकडून अ, अ, शशिकांत दुबे आले आणि त्यांना ब- बघितल्यानंतर त्यांना आम्ही सगळ्यांनी घेराव घातला आणि तुम्ही अ, marathi माणसांच्या विरोधामध्ये असं कसं बोलू शकता, तर अ, असं आम्ही त्यांना सांगितलं आणि अ, घोषणा दिल्या jai maharashtra.
आम्हाला निशिकांत दुबेला आम्ही शोधत गेलो, ते आम्हाला भेटले जस्ट पुढे गेल्यानंतर, बाहेर आल्यानंतर lobby मध्ये. आणि lobby मध्ये आम्ही त्यांना प्रश्न विचारला की सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही महाराष्ट्राबद्दल एवढं द्वेषपूर्ण बोलू कसं शकता? दुसरं, तुम्ही पटक पटक के मारेंगे म्हणताय, आम्ही समोर तुमच्या उभे आहेत, कोणाला पटक पटक के तुम्ही मारणार आहात? दाखवा तरी आम्हाला. आणि दुसरं, आम्ही त्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला की तुम्ही महाराष्ट्राबद्दल हे बेताल वक्तव्य करण्याचं बंद करा आणि jai maharashtra बोला, तुम्ही माफी मागा. जो आमचा जय महाराष्ट्राचा आवाज जो होता तो त्या पूर्ण परिसरामध्ये lobby मध्ये इतका घुमत होता आणि बघून ते तिथून ओ हो मी महाराष्ट्राचा आदर करतो, मी जातो जातो jai maharashtra बोलून तिथून निघून गेले. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला कोणी छेडण्याचं काम करेल तर आम्ही दिल्लीमध्ये जरी असलो तरी शेवटी महाराष्ट्राचे प्रतिनिधी आहोत.
आपण पाहिलं की पटक पटक के मारेंगे आदरणीय राजसाहेबाच्या बाबतीत असतील किंवा marathi भाषेच्या बाबतीत कोणी जर चुकीचं बोलत असेल तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. आपण पाहिलं की maharashtra अनेक कर्तृत्ववान महान विभूत्या या महाराष्ट्रात घडल्या आणि हे सगळं झाल्यानंतर कोण हा nishikant dubey, याचं स्वतःचं अस्तित्व काय, स्वतःची लायकी काय की जो महाराष्ट्राच्या बाबतीत वक्तव्य करत आहे. आणि खरं तर हिंमत असेल तर त्यांनी महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्राच्या जनतेसमोर अशा पद्धतीचे प्रश्न त्यांनी विचारून दाखवावे, मग maharashtra काय हे आम्ही त्यांना दाखवून देऊ.
दरम्यान राज ठाकरेंच्या मनसेनं काँग्रेसच्या तिन्ही खासदारांचे मनापासून आभार मानले. मनसे नेते avinash jadhav आणि sandeep deshpande यावर प्रतिक्रिया दिली आहे.
तिन्ही वाघिणींचं आम्ही मनापासून आभार मानतो की त्यांनी मराठीचा आवाज आतमध्ये बुलंद केला. एखादा यू पी बिहारमध्ये बसून एखादा खासदार महाराष्ट्रात जर पटक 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 के मारेंगे, maharashtra के maharashtra को रोटी हम देते, या सगळ्या गोष्टी जर बोलणार असतील आणि त्याच्यावर त्याने पक्ष पाहिला नाही, खरं तर त्यांच्या पक्षाची पण पॉलिसी ही तीच आहे, हिंदी भाषिक आहे, पण तरीही त्या तीन marathi बायका पुढे आल्या, त्यांच्याबरोबर आणखी काही खासदार होते आघाडीचे, पण त्या तिघी जणी पुढे आल्या आणि तिथे जाब विचारला. खरं तर तिथे अनेक उत्तर भारतीय खासदार तिथे असतील आणि त्यांच्यासमोर तिथे जाणं, उभं राहणं आणि बोलणं याच्यासाठी एक डेअरिंग लागते आणि त्या तिन्ही महिलांनी दाखवली. त्या तिघांचीही मी मनापासून आभार मानतो.
मला असं वाटतं आपण सगळेजण marathi म्हणून एकत्र येतोय हे जास्ती महत्वाचं आहे. पक्ष कुठला महत्वाचा नाहीये, पण marathi म्हणून त्यांचा जो स्वाभिमान जागृत झाला आणि त्याबद्दल त्यांनी जाब विचारला, त्यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करतो.
काँग्रेसच्या महिला खासदार जेव्हा भाजपच्या निशिकांत दुबेंना जाब विचारत होत्या तेव्हा एकनाथ शिंदेंचे खासदार कुठे होते असा खोचक प्रश्न ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay rautांनी विचारला.
आमच्या काल संसदेतल्या महिला खासदारांनी निशिकांत दुबेला जाब विचारला. तुम्ही काय केलं? अडवून विचारलं आमच्या खासदारांनी, तुमच्यात हिंमत आहे का हे करण्याची?